लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj Salgare महामार्गावरील मल्लेवाडी येथे साई पेट्रोल पंपाच्या शेजारी एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. महामार्गालगत असलेल्या काटेरी झुडपामध्ये हा मृतदेह दिसून आला असून मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे ही घटना आज मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास उघडकीस आली. घटनास्थळावर पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित सिद, मल्लेवाडीचे पोलीस पाटील अभय शिंदे, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण आणि तंटामुक्ती अध्यक्ष दीपक करपे आदी मान्यवर उपस्थित होते. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. हा मृतदेह रस्त्यालगत आढळल्याने नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा तपास सुरू आहे. मात्र मृतदेह अर्धवट कुजलेल्या अवस्थेत असल्याने त्याची ओळख पटवणं पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरलं आहे. प्राथमिक अंदाजानुसार हा मृतदेह 8 ते 10 दिवसापासून या ठिकाणी पडून असावा असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महामार्गालगत घडलेल्या या घटनेमुळे मोठ्या संख्येने ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले होते.